Shirur नगर परिषद निवडणुकीसंदर्भात भाजपची पत्रकार परिषद संपन्न. मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे प्रचार रॅलीसाठी येणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद यांनी यावेळी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेसाठी पक्षाचे निवडणूक निरीक्षक पैलवान संदीपआप्पा भोंडवे तसेच पक्षाचे ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे, जयश्रीताई पलांडे, तालुकाध्यक्ष राहुल पाचरणे, माजी तालुकाध्यक्ष भगवान शेळके आदी पदाधिकारी उपस्थित होते. पाहूयात.
दादा, आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली, उद्या महसूल मंत्री साहेब इथे येणार, काय कारण आहे? महसूल मंत्री साहेबांचं प्रचार सभा आहे की अं, दौरा आहे?
नाही, सन्माननीय राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब उद्या दोन वाजता शिरूर शहराला निवडणुकीच्या निमित्ताने प्रचारासाठी येणार आहेत. आल्यानंतर शिरूर शहराचे महत्वाचे प्रश्न जे आहेत ते सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा करतील आणि एक रॅली काढून मतदार बंधू भगिनींना येणाऱ्या दोन तारखेला निवडणुकीला नगर परिषदेच्या भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुवर्णाताई राजेंद्र लोळगे व आमचे बावीस नव नगरसेवक त्या ठिकाणी निवडणुकीला उभे राहिलेले आहेत, त्या सगळ्यांना निवडून द्यावं अशा पद्धतीचं आव्हान सगळ्या शिरूरमधल्या मतदार बंधू भगिनींना करणार आहे.